बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. राम राम मंडळी. तर आता आहे का बघा गाडी घुंगराची बहिणीला न्यायसाठी. पहिल्या काळात होतं तसं, बैलगाडीतून भाऊ स्वतः मा मुराळी मुराळी म्हणून आणायला जायचा ब बहिणीला. तर आता कुठलं हो, सगळं जग बदललं आता. आता बहिणीला सांगूच तवर वारंवार नवऱ्याला घेऊन लगेचच गाडीवरनं येणार. तर या अशा पद्धतीने छान असे गौरीसाठी लाडू बनवलेले आहेत बघा बुंदीचे. तयार बुंदी एक किलो आणलेली होती. तर एक किलो बुंदीसाठी लागणारं साहित्य बघा, मगज बी आहे एक वाटी, छोटी वाटी घेतलेली आहेत. आणि छोटे वाटेमध्ये साखरेसोबतच वेलची जायफळ मिक्सरला छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि पाक कसा बनवला तर पाकासाठी दोन ग्लासचं माप आहे बघा, ग्लास मी दाखवलेला आहे. तर तो ग्लास बघा, दोन ग्लास पाणी घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर एक किलो बुंदीला एक किलो साखर घातलेली आहे. तर आमच्या मास्तरांची रेसिपी असे आहे की हलवाई स्टाईल, पण पाक चा चेक करायची गरज नाही. तर पाकाला तार आहे का, एक तार दोन तार असे चेक करतात. तर आमच्या मास्तरांची रेसिपी जरा वेगळी आहे, हटके आहे. तर यात पाक चेक करायची काहीच गरज नाही, कारण आपल्या बुद्धीवरती आपला विश्वास आहे. तर या अशा पद्धतीनं छान असा पाक करून घेतला मिस्टरांनी माझ्या. आणि बघा त्याच्यामध्ये नंतर कलर टाकला, फूड कलर थोडासा, आणि त्याच्यामध्येच मगज बी घातले. आणि मिक्सरला जी पावडर बनवलेली होती आपण साखरेसोबत जायफळ वेलचीची, तर ती पावडरही घालून घेतली. आणि खूप छान असे मऊ होण्यासाठी परात झाकून ठेवली जेवण होई होईपर्यंत. तर ही बघा इथं जेवणाची भांडीसुद्धा तशीच आहेत माझी. जेवण झाल्याबरोबर मास्तरांना उठूच दिलेलं नाही मी तिथं, तिथेच हात धुवून लगेच लाडू वळायला बसले. आणि मीही पहिल्यांदाच त्यांच्यासोबत लाडू वळले. तर थंड झाल्यावरही लाडू छान असे वळता आले. तर पाक करावा तर मास्तरांनीच. आणि खूप छान असा पाक झालेला आहे. आणि अशा पद्धतीने लाडूही खूप छान झाले, टेस्टी, मऊसूत नरम एकदम, आणि खूप छान हलवाई स्टाईल लाडू. तर या अशा पद्धतीने लाडू नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. दाजींसाठी एक सब वाढला पाहिजे. आणि नवीन असाल तर चॅनलला सब करा, क बाय बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आमचे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर या अशा पद्धतीने माझे व्हिडिओ लाडू सगळे झालेले आहेत. थोडा थोडा दुधाचा हात घेऊन मीही त्यांच्यासोबत पहिल्यांदाच लाडू वळले.
मी इथून मागं त्यांना मदत करायची, पण लाडू मला कधी वळता आले नाहीत. आणि हे बघा, सुरुवात मी खेळ कसा केलेला आहे, तर मोदकाच्या साच्यामध्ये घालून थोडासा मोदकाचा शेंडा फक्त राहिला नाही, नाहीतर मोदक छान असा तयार झाला. आणि वेदिका आमची व्हिडिओ करत आहे. तर मस्त लाडू झाले, पहिल्यांदाच केले तर मी खूप खुश आहे. ह्या अशा पद्धतीने नक्की करून पहा. लाडू आवडले का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा व्हिडिओला. तर बघा, हे अशा पद्धतीनं छान खूपच खूपच मला आनंद झालेला आहे. आणि हे एक किलोचे लाडूचे प्रमाण, तर नक्की करून पहा लाडू आणि कमेंटमध्ये नक्की सांगा लाडू कसे वाटले. एकदम मऊसूत नरम. आता लाडू वळलेले आहेत तर फोडू पण मला वाटेना तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघा, छान अशी परात आणि थोडेसे लाडू घमिल्यामध्ये ठेवले. तर आता हे रात्रभर छान असे सुकू द्यायचे पेपर झाकून. धन्यवाद.